मी आपल्याला आज तिसऱ्या स्नेहसंमेलनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते. सर्व महामानवांना, महामातांना, त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या त्यागाला मी वंदन करते. आज पर्यावरण विषय, पर्यावरण ही काळाची गरज आहे या विषयावर मी तुम्हाला आपल्याला थोडक्यात बोलू इच्छिते. मैत्रिणींनो, दरवर्षी पाच जून हा जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा करतो. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा केला गेला. दरवर्षी एकशे त्रेचाळीसहून जास्त देश हा दिवस साजरा करतात. सागरी प्रदूषण, जास्त लोकसंख्या, ग्लोबल वॉर्मिंग, वन्यजीवन यासारख्या समस्यावर चर्चा केली जाते. पाच जून हा दिवस पर्यावरणाविषयी आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देतो. पर्यावरण पर्यावरणीय घटक मुख्य रूपाने हे आहेत: पाणी, हवा, जंगल, पर्वत, डोंगर, नदी, झाडे, भूमी, सूर्य, चंद्र, आकाश इत्यादी असून हे सर्व घटक मिळून जो व्यापक स्वरूपाचा समुदाय बनतो त्याला पर्यावरण असे संबोधले जाते. पर्यावरणातून आपल्याला जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा, प्राणवायू, औषधीय वनस्पती किंवा खनिजे अशा अनेक वस्तू अगणित प्र अगणित प्रमाणात प्राप्त होत असतात. स्वार्थी माणूस नैसर्गिकरित्या गरजात्मक वस्तूंचा उपभोग घेत नसून अतिलालसा मनी बाळगून अतिरेक दुष्कृत्य करून गरजोपरांत वस्तू प्राप्त करून घेत आहे. या अवैचारिक कृत्यामुळे एकेकाळचे दाट जंगल आज ओसाड झाले आहे. जोपर्यंत या भूतलावर पर्वत, सरोवरे आहेत तोपर्यंत तुम्ही, आम्ही व आपली मुले, भावी पिढी हे सुखाने राहणार आहेत. परंतु या कृतघ्न माणसाने पर्यावरणाचा परिणाम स्वतःचा ना परिणामावर स्वतःचा नाश ओढवून घेतला आहे. स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतल्यासारखे आहे. पर्यावरणाचा समतोल ढासळत चाललेला आहे. लोकसंख्येत भर पडून विस्फोट होत आहे. औद्योगिकरण, शहरीकरण, नैसर्गिक साधन संपत्ती अवि संपत्तीचा अविचारी वापर या सर्वांमुळे विनाश ओढवत आहे. सभोवतालचा निसर्ग सर्वांनाच हवा हवासा वाटतो. मानवाचे आणि निसर्गाचे असे एक अतूट नाते आहे. सरपण, वनौषधी, कागदासाठी लागणारा बांबू इत्यादीसाठी लाकूड, इमारतीसाठी लाकूड, उद्योगधंद्यासाठी लागणारा कच्चा माल इत्यादीसाठी मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली. जमिनीवरील वृक्षतोडीमुळे वातावरणाचा समतोल ढळू लागला आहे. वृक्षसंपत्ती कमी झाल्यामुळे पावसाचे प्रमाण कमी होत चालले आहे. म्हणून पर्यावरणाचे महत्त्व समजून घेऊन त्याचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. निसर्ग म्हणजे नातं विश्वाचं आणि मनाचं. निसर्ग असेल तर आपण जगू शकतो, अन्यथा अथवा नाही. सखींनो, प्रदूषण एवढे वाढले आहे की आपल्याला जे जाणव आपल्याला ते जाणवत नाही. लग्नामध्ये डीजेचे प्रदूषण, प्रत्येकाच्या हातात मोबाईल, त्याचे गंभीर परिणाम आपल्या डोळ्यावर, कानावर, झोपेवर, मुलांवर होत आहेत. आपण दररोज प्लॅस्टिकच्या वापरामुळे झालेले दुष्परिणाम म्हणजे आपण फेकलेले प्लॅस्टिक बाहेर प्राणी खातात, ते आजारी पडतात. वृक्षतोडीमुळे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळत नाही. ऑक्सिजन ऑक्सिजनच्या एक हजार कणामध्ये चारशे कण हे कार्बन डायऑक्साईडचे आहेत, ते जाणवत नाहीत. ते सरळ शरीरात जाऊन गंभीर आकाराचे रूप घेऊन बाहेर येतात. तरी आपण यावर उपाय म्हणून बदल केला पाहिजे. तो कसा? तर आपण एक दुसऱ्याला जे भेट देतो ती भेट म्हणजे एक झाड दिले पाहिजे. प्रत्येकाने एक झाड लावले पाहिजे. आजच्या आपल्या जन्मदिनाच्या किंवा मंगल परिणयाच्या दिवशी आपण एक झाड लावले पाहिजे, कारण आपली भावी पिढी ही निरोगी राहील. भगिनींनो, एक सत्य सांगते. भगवान गौतम बुद्धाचा जन्म एका झाडाखाली, वनामध्ये एका झाडाखाली झाला. त्यांना ज्ञानप्राप्ती ही पिंपळाच्या झाडाखाली झाली आणि भगवंताचे निर्वाण सुद्धा दोन झाडाच्या मध्ये झाले. हे तर आपल्याला माहीतच आहे. आपल्याला एक पर्यावरणाचे गीत सांगते. सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही, नाही पाखरांचा थवा, करपतो अंकुर उगवण्यापूर्वी नवा. उजाड झाल्या वस्त्या, उजाड झाली राने, घुमत नाहीत आता पारवा कोकिळेचे गाणे. जंगले तुटली, नद्या आटल्या, चोंचभऱ्या चिमण्या भुकेने दाटल्या. सूर्यही आता बेफाम आग ओततोय, हिमालयही आता खाली खाली झुकतोय. सागराला राहिले नाही मर्यादेचे भान, वसुंधरेला मात्र पळता भुई थोडे रान. आता नदीमध्ये गटारी आणि शेतामध्ये प्लॅस्टिकचा पूर, आमच्या नाकातोंडात नुसता वाहनांचा धूर. मा आम्ही मात्र डोळे असून आंधळे, सृष्टीला रुसवतो आणि प्रदूषणाला हसवतो. अशी वेळ येईल क्षणात सारं संपेल हा सारा खेळ. सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही. सखीनो, आजची खूप महत्त्वाची गरज म्हणजे पर्यावरणाला वाचवलं पाहिजे. पर्यावरणापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते, सर्वांसाठी आवश्यक आहे. पर्यावरण खराब तर आपली तब्येत खराब, आपलं पूर्ण आयुष्य खराब. त्यासाठी एवढे बोलून मी तर थांबते. सर्वांनी मला ऐकून घेतलं. जय हिंद सर्वांना. जय रखमाई, जय संविधान.
खूप खूप धन्यवाद ताई. आपण आणि पर्यावरण हा अतिशय ज्वलंत विषय ताईंनी आपल्या सर्वांसमोर मांडलेला आहे. कारण.